सूर्य कासाभर वर आला होता. त्या किरणांनी माळावरची कुसळ झळझळत होती. गाव आणि माळ यामध्ये वेताळाचं देऊळ उभं होतं. मोठे मोठे दगड ओळीने उभे होते. त्यांच्या पुढं नारळाच्या कवचांचा ढीग पडला होता. प्रचंड वटवृक्षाने त्या देवस्थानावर सावली धरली होती. देवळाच्या डाव्या बाजूला दोन झुडपं जवळजवळ उभी होती. त्या झुडपापासून जवळच बाळ्या डोंबाऱ्याचं मेलेलं गाढव पडलं होतं. ते लाकडासारखं ताठलं होतं. त्याच्या पोटाचा नगारा झाला होता. चार कावळे त्या गाढवावर धडपडत होते, परंतु त्याचं दडदडीत चामडं त्या कावळ्यांना तुटत नव्हतं. 10-12 गिधाड गाढवापासून फटकून उभी होती. ती वरचेवर आकाशात पाहत होती. मग उगीचच आपली पंख झटकून साफसूफ करीत होती. काही गिधाड शांतपणे गाढवाचा देह पाहत होती आणि पुन्हा पुन्हा आकाशात पाहून चित्कारत होती. कुणाची तरी आतुर होऊन वाट पाहत होती. जवळच्या त्या झुडपात भिकाऱ्यांची चार पोरं दबा धरून बसली होती. त्यांनी त्या मृत गाढवाच्या शेपटीखाली फास लावला होता. फासाची दोरी गाढवाच्या एका पायाला बांधली होती. ती पोरं गंभीर होऊन आकाशात पाहत होती. नाथा पाटील राधानगरीला लेकीकडे निघाला होता. त्याची मुलगी राधानगरीत रंगराव पाटलाला दिली होती. जावई रंगराव हुंडा दिला नाही म्हणून भडकला होता. त्या हुड पोराला चार गोष्टी सांगून मार्गावर आणावा या हेतूने आज नाथा पाटील सकाळी घराबाहेर पडला होता. तो वेताळाच्या देवाजवळ येताच ती चार पोरं पाहून तो गपकन थांबला. पोरं काय करता आहेत हे त्याला कळेना. ही पोरं कावळे धरणार का गिधाडांची शिकार करणार हे पाहण्यासाठी तो त्या वटवृक्षाच्या आड उभा राहिला. माळावरची भिकारी म्हणजे काळगावला एक पिढाच होऊन बसली होती. त्यांचं वागणं, शिकार, काहीही खाणं, हत्या करणं हे गावातील लोकांना पसंत नव्हतं. पंढरीचा वारकरी नाना नांगरा, नुकतीच काशी यात्रा करून आलेली कुलकर्ण्याची यमुनाताई, जैन धर्माचा पाईक अण्णा डरके ही भाविक माणसं पाटलावरच बिथरली होती. बाळकू जोशी तर पाटलाला फिर्यादीची धमकी देत होता. पाटील अडकित्यात सापडला होता. आज ही भिकाऱ्यांची पोरं कसला पराक्रम करणार आहेत हे पाहण्यासाठी तो त्या वृक्षाआड उभा होता. पाटील पोराकडे पाहत होता आणि पोरं आकाशाकडे पाहत होती. ती गुडघे पोटाशी धरून बारीक नजरेने आकाश धुंडाळीत होती. मध्येच ती गपकन त्या गाढवाकडे पाहत होती. परत त्यांच्या नजरा गगनाला गवसणी घालीत होत्या. एकाएकी पोरं बावरली. त्यांनी अधिकच दडी मारली. ती मरून एकमेकाकडे पाहून हसली. कावळे उठून दूर झाले. गिधाडांनी जागीच पंखाची फडफड करून दोन पावलं माघार घेतली. किंचित सरकून त्यांनी आकाशात पाहिलं. मग नाना पाटीलही गगनात पाहू लागला. एक काळा ठिपका अतिवेगाने जमिनीकडे येत होता.
त्याची गती सारखी वाढत होती आणि त्याचबरोबर त्याचा आकारही वाढत होता. तो डाग तीरासारखा खाली येत होता. त्याला पाहून ती पोरं सारखी मुरत होती, दळत होती, हरकली होती, हसत होती. त्यांना आनंद झाला होता. ती एकमेकांना डिवचवत होती. तो डाग क्षणाक्षणानं खाली येत होता. तसा तसा त्याचा आकारही वाढत होता. आकाशातून दगड फेकावा तसा तो धरणीकडे येत होता. हा काय प्रकार आहे या विचाराने नाथा पाटील आतुर झाला होता. त्यानं पागोटं काढून काखेत घेतलं आणि आवासून तो आकाशात पाहत राहिला. थोड्या वेळानं करकराट ऐकू येऊ लागला आणि मग एक प्रचंड गिधाड त्या गाढवाजवळ येऊन उतरले. आपले पंख अंगाशी आवळून ते खाली येताच कावळे पंख पसरून दूर पळाले. गिधाडाने त्याला नमस्कार केला. मग तो गीत डुलत डुलत पुढे गेला. त्यानं गाढवाला पाहून घेतलं. तो रक्तासारखा लाल दिसत होता. त्याच्या खांद्यापासून चोचीपर्यंत त्याला पंख नव्हते. तो एखाद्या जॅकेट चढवलेल्या श्रीमंतासारखा दिसत होता. तो नाचत नाचत पुढे गेला. त्यानं ते गाढव निरखून पाहिलं आणि एक ललकार ठोकली. त्याबरोबर इतर गिधाडांना आनंद झाला. त्यांनी पंखाची फडफड करून आपला आनंद व्यक्त केला. मग तो नवा राजगीत पुढे सरकला. त्यानं चौफेर नजर फिरवली. गाढवाच्या मागे जाऊन त्यानं पुन्हा सर्वत्र पाहिले आणि गपकन गाढवाच्या शेपटीखाली आपली पल्लेदार चोच खुपसली. तो खांद्यापर्यंत गाढवात शिरला. पुन्हा परत मागे सरकला. तसे इतर गीत पुढे झाले. पण त्याच वेळी तो लाल रंगाचा राजगीत संकटात सापडला. त्याची मान बाहेर येताना पोरांनी लावलेल्या फासात पूर्ण अडकली होती. त्या गिधाडानं जोराचा हिसका दिला, परंतु त्याची मान फासात अधिकच गुंतली. तसा तो प्रचंड राजगीत धडपडू लागला, केविलवाना चित्कारू लागला. त्या सरशी ती पोरं धावली. त्यांनी काठीनं त्या राजगिधाचा चुराडा केला. बघता बघता त्याला झोडपून ठार केला आणि त्याचा मृतदेह घेऊन ती हसत खिदळत ओढ्यात उतरून माळाकडे पळाली. तो प्रकार पाहून नाथा पाटील चकित झाला. जो प्राणी नजरेला सापडत नाही त्याला जिता मारून ही पोरं पळाली, याचंच त्याला नवल वाटलं. त्या भिकारी पोरांनी कुठं फास लावला आणि तो आकाशात राहणारा प्राणी कसा येऊन त्या फासात अडकला. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे, ही तुकारामाची ओळ आठवून तो विचारमग्न होऊन पाहतच राहिला. राम राम पाटील. यंकून रामराम केला. पाटील भानावर आला. त्यानं वळून यंकूकडे पाहिलं. यंकूच्या खांद्यावर दुर्गा होती. दुर्गाच्या खांद्यावर गंग्या ऐटीत बसला होता आणि हातात फरशी कुऱ्हाड घेऊन यंकू पाटला पुढे उभा होता. नाना पाटील यंकूला पाहून हसला, म्हणाला, ही उतरण घेऊन कुठे निघाला? पोट नेईल तिकडं. यंकू खिन्न स्वरात म्हणाला, परधनी माझं मरण लांब हाय, ते मला हुडकीत फिरतय. राते म्या मरणाला बगल दिली म्हणून आज आपली भेट झाली, नाहीतर.
मला समजलं यंकू, नीट सांग, पाटील चमकून म्हणाला. मी पाटील आहे, मला कळू दे ही काय भानगड आहे, कसलं मरण. पार्यानं माझ्यावर मारेकरी घातले ती सरकार. यंकून सुस्कारा सोडला. कुठली आहे ती? पाटलानं विचारलं. तुमच्याच गावची, त्या डोंगरातलं. कोण ते सरळ सांग. बल्ल्या आणि गल्ल्या, यंकू उत्तरला. कोण म्हणत? पाटील उद्गारला. ती दोन नाव ऐकून त्याचा चेहरा गंभीर झाला. यंकू शांतपणे म्हणाला, रात्री ते दोघे माळावर आले होते. पाऱ्यानं त्यासनी दारू पाजली. बाळूचा तमाशा झाला. मग त्यांनी माझ्या घरावर चाल केली. पाल मोडलं. मी पोरगीनी माकड बाळूकडे ठेवून दडी मारली म्हणून वाचलो, नाहीतर माझा राती खून झाला असता. आज राती ते परत येणार का? पाटलानं विचारलं. आणि यंकू म्हणाला, आज नक्कीच ते येणार. ते वाघ आहे ती, त्यासनी कुणाचं भ्यान आहे. ठीक नसू दे, आणि ते वाघ बी असू दे. या वाघांची आज शिकार करायची. तुम्ही कुठं निघालाय? यंकून विचारलं. मी राधानगरीला जाणार होतो, पण आता नाही जात. आज गल्ल्या बल्ल्याचा निकाल लावूनच मोकळा होतो. चल. पाटील मागं फिरून यंकू बरोबर गावाकडे निघाला. चालता चालता म्हणाला, आज दिवसभर गावात राहा, सांजला माळावर जा, भाकरी खा. अंधार पडला की पोरगी हे माकड बाळ्याकडे ठेवून तयार राहा. मी बी तयारी करतो. येऊ दे तो वाघ. मी बी हैराण झालोय. माझा बी जीव टांगणीला लागलाय. काळजात सुई घेऊन मी दिवस काढतोय. यंकूला धीर आला. त्याची हिंमत दुणावली. आपण एकटे नसून आपल्याही मागं जबर बळ आहे याची जाणीव होऊन त्याच्या अंगातील अपार बळ जागं झालं. त्याचा आत्मा झुंजेला तयार झाला. त्यानं सहज आकाशाकडे पाहिलं. जणू तो म्हणत होता, वाह सूर्यनारायणा, तू लवकर मावळ. अंधार पडू दे, रात्र होऊ दे आणि माझे ते वैरी माळावर येऊ देत. मग तू उद्या उगव आणि बघतो रक्तपात.